नमस्कार मित्रांनो, 2 दिवस आपण या मंदिरामध्ये मुक्काम केला होता. कवटेश्वर मंदिर आहे हे, जे की नाशिक जिल्ह्यात आहे आणि इथून आपली गुजरात बाउंड्री 10 ते 15 किलोमीटर आहे. आता हा मित्र भेटतोय आपला, तो बोलला की आपण चहा पिऊ आणि आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू. आदिवासी एरिया आहे आणि हे असे पाऊस जास्त असल्यामुळे हे असे घरं असतात इकडे. तर आपण आता आलेलो संजू भाऊच्या घरी चहा प्यायला. नमस्कार काका.
नमस्कार.
मी आपले मित्र संजू भाऊ यांच्या घरी आलोय चहा प्यायला. हे संजू भाऊचे वडील आहेत, ह्या त्यांच्या आई आणि ही लहान मुलगी. काय नाव आहे बाळा तुझं?
मानवी.
मानवी. आणि त्यांच्या मिसेस. तर हे आपण चाचरगाव, जिल्हा नाशिक इथे आहे. एक आदिवासी पाडा आहे, डोंगराळ भाग आहे थोडा, इथं पाऊस भरपूर असतो. आणि आपण इथं 2 दिवस मुक्कामाला थांबलो होतो. तर इथल्या लोकांनी आपली खूप खूप काळजी घेतली, जेवण दिलं, आंघोळीला गरम पाणी, चहा, नाश्ता, खूप चांगली सोय केली. तर आज आपण इथून निघतोय गुजरातसाठी. दिवसभर काहीच केलं नाही, काल दिवसभर आराम केला आणि व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत बसलो, कारण काल सकाळी उठल्यापासून जो जोरात पाऊस चालू होता इकडे की काहीच करता आलं नाही. मग मी तिथंच झोपून राहिलो आपल्या कवटेश्वर मंदिरामध्ये. आणि खरंच यार इकडले लोक, आदिवासी एरिया हा, आदिवासी लोक राहतात जास्त, पण खरंच खूप प्रेमळ लोक. त्यांनी एवढा पाहुणचार केला की आपण घरी आलेल्या एकदम अशा चांगल्या पाहुण्याला जसं जपतो तसं जपलं आपल्याला त्यांनी. जेवण आणून द्यायचे 2 वेळा, सारखे विचारणार हे पाहिजे का ते पाहिजे का, चहा वगैरे, नाश्ता, आंघोळीला गरम पाणी मंदिरामध्ये. पण खूप चांगली लोक आहेत. तर आपण आता गेलो होतो तो संजू भाऊ होता आणि त्याचा एक छोटा भाऊ आहे सचिन, ते पण रात्री 11-12 वाजेपर्यंत माझ्यासोबत गप्पा मारत बसलेले. आणि मस्त आहे वातावरण, मस्त आहे, इकडची लोकं पण चांगली आहेत. आणि आतापर्यंतच्या प्रवासात 5 ते 6 दिवसाच्या प्रवासात मला सगळे लोकं चांगले भेटले, हेल्पफुल भेटले. असं वाईट कोणी नाही म्हणजे त्रास देणार वगैरे. आज जरा पावसाने उघडीक दिली आहे, तर म्हटलं चला आता पुढच्या प्रवासाला. काल विचार येत होता की बाबा पाऊस जर उघडतच नसेल तर इथं राहून काय करू. मग माझ्या डोक्यात येत होतं की एखाद्या आयसरमध्ये वगैरे आपली सायकल वगैरे टाकून मग हा घाट सेक्शन आहे तो सोडून पुढे जाऊया, कारण हे घाटाचं हे असल्यामुळे इथं पाऊस भरपूर होतोय सारखा. आता मुंबईला पाऊस येऊन गेला तर तो लगेच इकडं चालूच असतो.
होय, चाचडगाव, जिथं आपण रात्री सप्ताह होता, कीर्तनाला आलो होतो. पण रात्रीचं आल्यामुळे काय समजलं नव्हतं. रात्री सप्ताह कीर्तन ऐकलं होतं, इथं जेवण केलं होतं आणि नंतर तिकडे वस्तीवरती गेलो होतो झोपायसाठी. चांगलं गाव आहे आणि मोठं गाव आहे चांगलं, आपल्या सोनेगावसारखं असेल. सकाळच्या 9 वाजलेले आहेत भावांनो, पण वातावरण बघा पूर्ण धुकं धुकं फुल. भावांनो, मला वाटलं होतं पाऊस चालू आहे, पण पाऊस नाही आहे, धुकंही नुसतं, भयानक धुकं आहे. 100, 50-100 मीटर अंतराच्या पुढचं काहीच दिसत नाही. आता थोडं कमी झालं आहे, पुढे गेल्यानंतर आणखी दिसेल बघा. तसं समोरचं काहीच दिसत नाही. आणि हाच तो घाट आहे ज्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला एक घाट उतरावं लागेल आणि नंतर एक घाट चढावं लागेल. भयानक बुवा, स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो ह्योच का? पूर्ण कॅमेऱ्यात कॅप्चर होतंय की नाही माहीत नाही, पण खतरनाक. हा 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 आहे करंजली घाट, करंजळी का काहीतरी नाव आहे, माझ्या पण लक्षात नाही आहे. चाचडपाड्यावरून एक 10 किलोमीटर पुढं आल्यानंतर हा घाट आहे आणि इथून खाली उतरल्यानंतर एक गाव येते, करंजळी किंवा काहीतरी नाव आहे त्याचं, आता लक्षात नाही, माझ्या बोर्डवरती वाचलं होतं मी पण लक्षात नाही. आणि तिथून पुढं पेठ आहे. आज खरं असं वाटायला लागलं की आता आपण आलोय कुठंतरी बाहेर, कुठंतरी लांब आलोय असं वाटायला लागलं घरापासून. नाही तर इथून मागं तर पूर्ण आपल्यासारखंच वातावरण होतं, शिर्डी नाशिक, म्हणजे एवढं काय फरक वाटत नव्हता. काल जिथं गावात थांबलो होतो तिथं थोडं वाटलं असं पाऊस जास्त होता, त्यामुळं पावसाळी वातावरण डोंगरावर थोडं. पण आज खरं जाणून येतंय की आपण आता आलोय डोंगरात. आकलीचा नाही पत्ता ना आलाय डोंगरावर दत्ता, असं काहीतरी डायलॉग आहे ना. कडक.
ज्या गोष्टीच्या मी शोधात होतो ती गोष्ट आज मिळाली मला, हा घाट. आणि रात्री काल बरं झालं, काल भरपूर पाऊस होता, नाही तर कालच मी या घाटात आलो असतो. पण काल पाऊस सकाळीपासून एवढा पाऊस होता की म्हटलं नको आज नको, घाटात काय जास्त पाऊस असणार आहे आणि आपल्याला जाणं जाणार नाही. आज उघडीक झाली, सकाळपासून पाऊस नव्हता, म्हणलं चला आता. हा करंजळी, बरोबर, करंजळीचा घाट आहे हा. हा तिथं पाटी दिसली आता. आणि हा करंजळीचा घाट क्रॉस केल्यानंतर आपण जातो पेठमध्ये. हा घाट उतरायचाच आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय एवढा जड जात नाही, पण पुढचा एक घाट आहे तो आपल्याला चढायचा आहे पेठ नंतरचा. ट्रकवाला थांबलाय तोपर्यंत चला, कारण पुढून हा मोठा ट्रक आला. कारण चढताना किती केलं तरी त्रासच होतो, उतरताना काय नाही, पण ह्या ट्रकवाल्यांना पण चढताना भयानक त्रास होतो. तर हाऊसेसची कन्सेप्ट ऐकलेली आहे का? ते बघा, ते कंटेनर हाऊसेस पूर्ण घर बनवून ते ट्रकमध्ये नेलं जातं आणि उचलून ठेवलं जातं, तिथं आपलं घर तयार. गुजरात घाट संपलाय आता. तसा मोठा घाट होता खूप, आणि त्या लाईनच्या गाड्यामुळे पूर्ण ट्रॅफिक, रस्त्यात थोडे खड्डे बिड्डे पडलेले गाड्यांनी वर चढताना, पण छान होता, पूर्ण धुक्याचं वातावरण. वा, घाट माथ्यावरती. हा कॅमेऱ्याने हवेमुळं आवाज मला वाटतं स्पष्ट येत नसेल, तर आपण तो माईक ट्राय करू, कारण असा आवाजच येत नसणार आहे असं मला वाटतंय. तर भावांनो, ऑल इंडिया ट्रिपचा आपला हा 6वा दिवस आहे आणि आपण होतो इथं आता कुटुंबे घाटावरती, घाटाच्या वरती चढलेलो आहेत आणि आपल्याला हे भाऊ भेटलेले आहेत तिथले. तुमच्या
राजेंद्र गांगोडे, पेठचा आहे मी, म्हणजे माझं गाव इथं पेठपासून 9 किलोमीटर आहे. तर जांब विहिरते गाव आहे आणि दादांना भेटून खूप छान वाटलं. तर दादांसाठी तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि त्यांच्या इन्स्टा IDला फॉलो करून घ्या नक्की. तर खूप छान वाटलं त्यांना भेटून. तर आता इथं भेटलं म्हणून मी पण त्यांना एक सांगितलं की मी पण एक यूट्यूबर आहे, मिमिक्री आर्टिस्ट आहे. तर त्यांच्यासाठी एक व्हॉइस नाना पाटेकर.
<laughs> अच्छा है, अच्छा है साला, क्या अच्छा है। हाँ, अरे कितने दूर जा रहा है, इसके लिए एक लाइक बनता है, सब्सक्राइब करो, सब करो। हाँ? अच्छा है, अच्छा है।
एक नंबर भावांनो.
त्याच्यानंतर मकरंद अनासपुरे सुद्धा यांच्यासाठी एक शब्द चांगला म्हणून बोलतील नाही का? आबा बाबा, अरे याला काय अर्थ आहे? अरे एवढा चांगला माणूस फिरायला निघाला आणि तुम्ही त्याला फॉलो सुद्धा करत नाही. अरे काय राव, हा अरे अशीच असते माणूस की तिच्या मायला तिच्या. अरे या माणसासाठी एक फॉलो आणि सबस्क्राईब करायला काय जातं तुमचं, करायलाच पाहिजे. मग तिच्या मायला खूप छान दादा, तुम्हाला भेटून खूप छान वाटेल.
धन्यवाद. हे बघा किती ग्रेट मिमिक्री आर्टिस्ट आहे इथं. हे यांचा पण यूट्यूब चॅनल आहे आणि इंस्टाग्राम ID आहे, तर त्याला फॉलो आणि सबस्क्राईब करा. तुमच्या इंस्टाग्राम आहे.
माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे राजेंद्र गांगोडे आणि इंस्टाचं सुद्धा राजेंद्र गांगोडे टाकलं तर येऊन जातं, raj.gangode. तर आहेत खूप असे कलाकार, मी मिमिक्री करतोय आणि ऑर्डर जर कुठं असले तिथं सुद्धा जातो. पण या दादांना भेटून खूपच छान वाटलं. आमची सुद्धा इच्छा राहते नाही का कुठंतरी फिरायला जावं, पण आता त्यांचे लॉग वगैरे बघू, आम्ही पण फिरल्यासारखंच आम्हाला वाटेल. तर धन्यवाद.
धन्यवाद भावांनो. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि त्यांचं स्कॅनर आहे इथं, तिथं तुम्हाला जर काही मदत करायची असेल तर नक्की करा, कारण खूप मोठा प्रवास आहे तो आणि आपल्याला माहिती आहे प्रवासाला गेल्यानंतर किती अडचणी येत असतात. जेवण झालं, त्याच्यानंतर सगळ्याच गोष्टी, थकवा येत असतो नाही का. त्याच्यासाठी तुम्हाला जर मदत करायची असेल तर करा. आपल्या भावाने नाही का त्याच्यासाठी आमच्याकडे जास्त तर नव्हते पण 100 रुपयाची मदत केली. तर धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय आदिवासी,
जय आदिवासी.
हर हर महादेव. भावांनो, मी आलोय आता नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुका आहे आणि तिथे एक कुटुंबे घाट, हा जो घाट दिसतोय ना तो त्या डोंगराच्या ह्या गाड्या दिसतात त्याच्या पण पाठीमागे तिकडून हा घाट स्टार्ट होतो. जवळपास 3 ते 4 किलोमीटरचा हा घाट आहे. हे असं यावं लागतं इथून. आणि आता आपण आहेत एकदम घाटाच्या टॉपला आणि हे आपली सगुना इथं उभी आहे. खूप भारी वाटतंय, मस्त धुकं आणि पावसाचं वातावरण आहे, थंड वातावरण आहे. तर इथं आपल्याला एक यूट्यूबर पण भेटला होता की त्याने सांगितलं, आपल्याला मदत पण केली आणि खूप धन्यवाद दिले. ते बोलला आपण एक कोलॅबरेशन व्हिडिओ करू, तर आपण त्याच्यासोबत व्हिडिओ पण बनवलेला आहे. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. भावांनो, आज आपण 6वा दिवस आहे आणि आज आपण पहिली बॉर्डर क्रॉस करतोय. महाराष्ट्र आणि गुजरातच्या बॉर्डरवर आलेलो आहेत आपण आता. खूप भारी वाटतंय, मस्त वातावरण आहे इथं. आणि हे बॉर्डर लागते गुजरातची, पिटुंदी नाकाबंदी चेकपोस्ट, कुटुंबे बीट, पेठमधलं हे बीट आहे. आणि इथून पुढं पूर्ण असं निसर्गरम्य वातावरण आहे, डोंगराळ भाग आहे आणि इथे सगळे आदिवासी लोक राहतात, पण खूप प्रेमळ लोक आहेत इकडची. आता आपण डायरेक्ट आपल्या जिल्ह्याची बॉर्डर म्हणजे तसं राज्यात नाशिक जिल्ह्याची आणि गुजरातमधील वापी याची बॉर्डर लागते इथं. आता आपण बॉर्डर क्रॉस केलेली आहे आणि आता आपण आलोय गुजरातमध्ये. खूप भारी वाटतंय. तब्बल 6 दिवसाच्या प्रवासानंतर, 6 दिवसाचं म्हणण्यापेक्षा 5 दिवसच आपण राईड केली आणि एक दिवस आराम केला. तर 6 दिवसाच्या प्रवासानंतर आपण गुजरातमध्ये पोहोचलोय. आता गुजरातमध्ये एंट्री केलेली आहे आपण गुजरात बॉर्डरमध्ये.